नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहर मनपा प्रभाग क्रमांक 13च्या वतीने रमजान ईद निमित्त सोप सुपारी देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. परभणी शहर मनपा प्रभाग क्रमांक 13च्या वतीने रमजान ईद निमित्त सोप सुपारी देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. परभणी शहर मनपामधील प्रभाग क्रमांक 13मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक प्रभाकर लंगोटे व विकास लंगोटे यांच्याकडून मुस्लिम बांधवांना सोप सुपारी देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी प्रभाग 13 मधील सर्व धर्मीय नागरिक उपस्थित होते व सर्वांच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा देऊन सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यात आला. माजी नगरसेवक विकास भाऊ प्रभाकर लंगोटे यांच्या पुढाकारातून सर्व जाती धर्माच्या हिताकरिता विविध लोककल्याणकारी सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. हा त्यांचाच एक भाग दरवर्षी रमजान ईदचे औचित्य साधून केला जातो. अशा सामाजिक सलोख्याच्या कार्यक्रमामुळे समाजामध्ये सामाजिक सलोखा, शांतता, सुसंवाद व भाईचारा निर्माण होण्यास निश्चित प्रमाणात मदत होते. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे
हाँ, राईट. हाँ, राईट. या मामा, या ना. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज रमजान ईद आणि प्रभाग समिती जिल्हा झोपडपट्टी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर अण्णा लंगोटे यांनी आज या प्रभागातील सर्वच मुस्लिम बांधवांना या ठिकाणी सोप आणि त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत प्रभाकर अण्णा लंगोटे आहेत, ईद निमित्त शुभेच्छा देत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आज आपण माध्यमाशी काय सांगणार.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी या परिसर रमाबाई आंबेडकर नगर, संजय गांधी नगर आणि या सर्व परिसरातील जे मुस्लिम बांधव आहेत त्या मुस्लिम बांधवांना या पवित्र महिन्यामध्ये त्यांनी एक महिन्याचा उपवास केलेला आहे आणि त्यामुळं आणि आज ते रमजान ईद मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. म्हणून आम्हीसुद्धा या मुस्लिम बांधवांच्या या सणामध्ये सहभागी होण्यासाठी सर्व जाती धर्माचे नागरिक एकोप्याने येऊन आम्ही हा रमजान ईदच्या निमित्तानं ईद मिलापचा कार्यक्रम घेऊन सर्वांना शुभेच्छा देत आहोत. याच्यामध्ये भाईचारा राहिला पाहिजे, शांती राहिली पाहिजे, अमन राहिलं पाहिजे आणि एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सर्वांनी सहभागी राहिले पाहिजे. हाच तथागत भगवान गौतम बुद्धाचा संदेश जगाला त्यांनी दिलेला आहे आणि त्या संदेशाचं पालन करण्याचं जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि या निमित्तानं आम्ही हा उत्सव साजरा करत आहोत. यामध्ये सर्व जे सहभागी झाले त्या सर्वांचा धन्यवाद देतो, आभार मानतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद.
आज रमजान ईद निमित्त प्रभाग क्रमांक 13 मधील सर्व रहिवाशांना ईदच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे आज या ठिकाणी सोप सुपारीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी आमचे अण्णा प्रभाकररावजी लंगोटे साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र प्रसाद प्रधान, गोपाळ झाडे, बाळकृष्ण बायस, मोहनराव कांबळे, आमचे माजी नगरसेवक निजामभाई, त्याचप्रमाणे प्रभागातील सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी शहरातील आणि प्रभागामधील सर्व नागरिकांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि सर्वांनी सोप सुपारीचा लाभ घेऊन जावा असं त्यांना विनंती करतो.
पवित्र रमजान ईद निमित्त सर्व परभणी वासियांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच आमचे मित्र आणि सहकारी आणि आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रभाकररावजी लंगोटे साहेब आणि विकासराव लंगोटे तसेच माझे मित्र आकाशजी गाणे आणि सर्व सहकारी काँग्रेस पार्टीचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या वतीनं सर्व तमाम परभणीकरांना मी ईद निमित्त शुभेच्छा देतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.